MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कौटुंबिक वादातून लहान भावाने लोखंडी रॉडने मोठ्या भावाच्या डोक्यावर प्रहार करून हत्या केली. ही घटना शहरातील बालाजी मंगल कार्यालय, पिंपळगाव येथे नजीक बुधवारी सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास घडली. या घटनेने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. प्रमोद पंढरीनाथ पेंदोर, वयवर्ष 35, राहणार तिरुपती नगर, पिंपळगाव असे मृतकाचे नाव आहे. तर कवीश्वर पंढरी पेंदोर, वयवर्ष 34, राहणार तिरुपती नगर, पिंपळगाव असे आरोपीचे नाव आहे. मृतक प्रमोद याने 2017 मध्ये आंतरजातीय प्रेमविवाह केला होता. तेव्हापासून तो भाड्याने राहत होता. दरम्यान आज बुधवारी दिनांक 30 एप्रिल रोजी तो आई वडिलांकडे गेला होता. तेथून परत आल्यानंतर सायंकाळी पिंपळगाव येथील बालाजी मंगल कार्यालयाजवळ प्रमोद उभा होता. प्रमोदचा लहान भाऊ कवीश्वर पेंदोर हा त्या ठिकाणी आला. यावेळी दोघा भावात कौटुंबिक वाद झाला. यावेळी कवीश्वरने लोखंडी रॉडने प्रमोदच्या डोक्यावर प्रहार केला. यामध्ये रक्तस्राव होऊन प्रमोदचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच यवतमाळ शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक व उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. या घटनेची तक्रार देण्यासाठी मृतक प्रमोदची पत्नी सपना पेंदोर यांनी शहर पोलीस ठाणे गाठले असून गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे.